नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजारपण, वयोवृद्ध, नैसर्गिक आपत्ती, साथीच्या आजारामुळे किंवा अपघात होऊन जनावरे मरतात. अलीकडे अनेक भटकी जनावरे बेवारस स्थितीत रस्त्यावर मरून पडलेली दिसून येतात. या जनावरांची विल्हेवाट कशी लावली जाते, यासाठी काय तरतुदी आहेत, शास्त्रोक्त पद्धतीने त्यांचं दफन केलं जातं का, याबाबत कोण मार्गदर्शन करतं, असे एक ना अनेक प्रश्न असताना आज मितीला कोणीही याबाबत जबाबदारी घेत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आजही देशात अनेक ठिकाणी निर्जन स्थळी उघड्यावर मृत जनावरे टाकली जातात. काही वेळा त्याची कातडी सोलून घेतली जाते, उर्वरित भाग तसाच उघड्यावर पडून राहतो. त्यावर जंगली प्राणी कुत्र्यांच्या झुंडी तुटून पडतात. अलीकडे गिधाडांची संख्या खूपच कमी झाल्यामुळे अशा मृत जनावरांची विल्हेवाट लावणं देखील कठीण होऊन बसलंय. एकूणच परिसरातील हवा, पाणी यांची गुणवत्ता व प्राणीजन्य आजार रोखायचे असतील तर हा विषय गांभीर्याने घ्यायला हवा. आज देखील खेडोपाड्यात मोठ्या प्रमाणामध्ये जनावरे अनेक कारणाने मृत होतात. अशावेळी फार मोठा प्रश्न त्या पशुपालकासमोर उभा राहतो. पारंपरिक पद्धतीने खड्डे काढून दफन करायचं म्हटलं तर तशी जागा उपलब्ध नसते, त्यासाठी होणारा खर्च देखील मोठा आहे. पावसाळ्यात तर अजून मोठी समस्या उभी राहते. त्यासाठी कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्था, डेअरी संस्था मदतीला येत नाहीत किंवा मदत करत नाहीत. शेवटी पशुपालक स्वतःच्या कुवतीप्रमाणे खड्डा काढून त्याचं दफन करत असतो. ही वस्तुस्थिती आहे. त्यातून अनेक समस्या उभ्या राहतात. भूजल प्रदूषण वाढू शकतं. नजीक जर पाण्याचे स्रोत असतील तर ते प्रदूषित होऊ शकतात. स्वतंत्र अशा दफनभूमीची सोय नसल्यामुळे पशुपालक आपल्या शेतात अशा मृत जनावराचं दफन करतो. मर्यादित क्षेत्रामुळे सर्व शास्त्रीय बाबी, जैवसुरक्षा त्याला दूर ठेवाव्या लागतात. परिणामी काही बाबी टाळणं शक्य होऊन जातं. गावापासून शेत दूर असेल तर मृत जनावर शेतापर्यंत ज्या ठिकाणी दफन करायचंय अशा ठिकाणी वाहून घेऊन जाणं ही देखील अवघड असतं. बैलगाडी, टेम्पो यांसारख्या वाहनांचा वापर होतो, तो देखील उपलब्ध होताना खूप अडचणीचा सामना करावा लागतो. आता यावर उपाययोजना काय आहेत ते पाहूयात. जगात वेगवेगळ्या प्रकारे जनावरांच्या मृतदेहाची विल्हेवाट लावली जाते. त्यामध्ये रेंडरिंग म्हणजेच मृतदेह रोगमुक्त करून त्यांच्या मांसाचं रूपांतर प्रथिनयुक्त खाद्यात केलं जातं. फ्रेश राईड्स वाफेचा वापर करून हे बनवलं जातं, परंतु त्याचा पशुखाद्यामध्ये वापर केल्यामुळे मॅड काऊ डिसीज सारखे आजार उद्भवत असल्याने अलीकडे त्याचा वापर कमी केला जातोय. अनेक ठिकाणी आपल्या देशात देखील मृतदेह जाळण्याची सोय करण्यात आली आहे. अनेक मोठ्या शहरात विद्युत दाहिनी उभ्या करून त्याद्वारे मृत जनावरांची विल्हेवाट लावली जाते. श्वान, मांजर, शेळ्या, मेंढ्या, वराह यांच्यासाठी ही पद्धत योग्य आहे. मोठ्या जनावरांसाठी मात्र तितक्या क्षमतेची दाहिनी उभी करणं, त्यावरील भांडवली खर्च, देखभाल खर्च करणं हे खूप अवघड असतं. त्यामध्ये अनियमितता झाल्यास दुर्गंधी पसरण्याच्या तक्रारी देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाढण्याची शक्यता असते. अनेक ठिकाणी मृत जनावरांचे कंपोस्टिंग म्हणजेच कंपोस्ट खतात रूपांतर केलं जातं. त्यामुळे जल, वायू प्रदूषण टाळता येतं. अमेरिकेसारख्या देशात याचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो. आपल्याकडे देखील याचा वापर करणं शक्य आहे. त्यासाठी गाव शिवारात योग्य जागा निवडणं, ती उपलब्ध असणं, वास न येण्यासाठी व कुजण्यासाठी योग्य व शास्त्रीय पद्धतीने व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. ते आपल्याकडे किती शक्य आहे याचा देखील विचार करावा लागेल. कोणत्याही मृत जनावराची विल्हेवाट ही 48 तासात लावली पाहिजे. प्राण्यातील संसर्गजन्य आणि संक्रमित रोग प्रतिबंधक कायदा 2009 मधील तरतुदीनुसार विहित पद्धतीने विल्हेवाट लावावी असं नमूद केलंय, पण त्याबाबत ठोस मार्गदर्शन केलं नाहीये. त्यामुळे येणाऱ्या काळात एकूणच पशुसंवर्धनातील वाढ आणि मानवी आरोग्य याचा विचार करून याबाबत ठोस उपाययोजना व मार्गदर्शनाची गरज अधोरेखित होते. ग्रामपंचायत, स्थानिक स्वराज्य संस्थांनी याबाबत पुढाकार घेऊन पायाभूत सुविधा उपलब्ध केल्यास सन्मानजनक विल्हेवाट लावणं शक्य आहे. राज्य प्रदूषण मंडळ, पशुसंवर्धन विभाग सोबत ग्रामपंचायत व नगरपंचायती यांनी याबाबत ठोस प्रस्ताव सादर करण्यासाठी पुढाकार घेणं योग्य राहील. कमीत कमी ग्रामपंचायतींनी दफनभूमीसाठी जागा उपलब्ध केली, त्याला योग्य कंपाऊंड केलं, योग्य आकाराचे खड्डे काढून देण्याची जबाबदारी उचलली तरी देखील काही प्रमाणात मदत होईल. वर्षातून एकदा जर सदर जागेतील खतयुक्त मातीचा लिलाव करून उत्पन्न देखील मिळवता येईल. अलीकडे वन हेल्थ प्रकल्पाच्या माध्यमातून पशुसंवर्धन, वैद्यकीय आणि पर्यावरण विभाग एकत्रित काम करण्यासाठी पुढे येत आहे. याचा ग्रामपंचायतीने उपयोग करून घेतला पाहिजे. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.